राम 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 राम.
राम राम
अरे वा वा, मित्र मित्रास भेटेन जीवाचा तसे तुम्ही मला भेटला तेही जिवंत.
संशय फिटे. भेटलो. ए,
मग का मेलेला भेटायला पाहिजे होतं का?
तसं नाही रे बाबा, पाठीमागं कोरोना सारखा महाभयंकर रोग आला, त्याच्यात किती माणसं मेली?
अनेक माणसं मेली.
अनेक माणसं मेली.
त्याच्यात तुम्ही काऊन नाही मेले?
अरे त्याच्यात आम्ही मरायला पाहिजे होतं का?
त्याच्यात तुम्ही मेले का?
नाही.
म्हणून म्हटलं जिवंत भेटलात, आनंद वाटला.
बरोबर आहे.
काय चाललं, कशासाठी बोलवलं होतं?
अरे बाबा, आपल्या गावची जत्रा आहे आणि गावची जत्रा म्हणल्यानंतर गावात तमाशा आणला पाहिजे.
हा, एवढं मात्र बरोबर बोलला.
हा
गावात तमाशा आणायचं म्हणलं की एकट्याचं काम नाही, नवे एकल्याचं खेळ म्हणून जमविला मिळ.
हो
याप्रमाणे आपण चौघजण एकत्रित झालो.
हो,
आता त्या चौकात तिकडे बायाचा तमाशा आलेला आहे, तिकडे जाऊन बघू आपण काय होतं.
चला
चला
तमाशा आणायचा आपल्याला.
चला चला, चांगला
चला. अरे
थांबा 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 थांबा. ए, अरे पुढं पाहिलं का काय आहे?
अरे काय आहे?
काय डांबर टाकणं चालू आहे काय?
डांबर टाकणं चालू आहे का?
मग
पुढं काय बाई आहे, जशी जशी जशी
बर, तुझी आई आहे
माझी आई आहे का ती?
नाही? तोंडवाळा तुमचा सारखा दिसायला लागला म्हणून म्हणलं.
अरे माझी आई नाही ती, बाई आहे, तिला बोलतो मी.
मग थांब थांब, मला बोलू दे.
थांब जरा.
मग काय झालं?
ए तू थांब, मी बोलतो आधी, थांब जरा.
बाई पाहिल्यावर लय टाकळ्यानी करता गड्या तुम्ही पण.
थांब जरा, मी बोलतो तिला.
बोला बोला.
नमस्कार बाई.
नाही.
नमस्कार बाई.
नाही.
वा माघ. अरे बाईला बोलायला माणूस बाईच्याच पोटचा लागतो.
अरे बाप, काय म्हणले तुम्ही?
अरे बाईला बोलायला माणूस बाईच्या पोटचाच लागतो.
आणि आम्ही का घोडीला झालो का मग?
अहो तसं नाही, आता त्या बाईला मी बोलतो, वजन पडलं पाहिजे, वजन.
मग म्हणजे वजन पडलं पाहिजे. लय वजन टाकू नका, ती बाई मोडन.
ए, अरे बोलण्याचं वजन रे बाबा.
बर बर बर, बोला बोला.
बा आता त्या बाईला मी बोलतो.
ज्ञानभाऊ लय शर्ट ताणू नका, तुम्हाला तेवढंच आहे.
काऊन रे? ए, ते चार चौका सांगतो का?
बोला बोला.
बोलतो त्या बाईला मी. नमस्कार बाई.
नाही.
नमस्कार बाई.
नाही.
बाईच्या पोटचे. काय झालं?
अरे ती बाई नाहीच म्हणाय, नाही म्हणायला लागली.
ती बाई नाही म्हणा लागली, चला घरी मग. काय झालं?
ए, चला घरी मग.
गावात तमाशा न्यायचा आहे आणि ती बाई तर नाही म्हणती, आणि नाही तर काही.
हो, नाही म्हणती, औषध नाही.
अरे काय नाही म्हणता, तुमच्याकडे नसल पण माझ्याकडे औषध आहे ना.
काय आहे का?
काय काय
हा, माझ्याकडे कांडी आहे, कांडी.
काय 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 करायचं ते?
कांडी आहे,
काय करायची कांडी? ती अशी खसा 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 उघडायची आणि द्यायची लावून.
उघडायची कुठे रे?
जिथं बोलता येत नाही तिथं.
हा
हा मग कर बरं.
बोलू का मी?
ये वर. हो बोल बोल बोल.
एक आळी एक दे.
आहा हा हा हा. लाल छडी मैदान खडी, क्या खूब लडी क्या खूब लडी, अग खोट मी काही सांगत नाही, खोट मी काही सावध नाही. सावध असल्यावर, सावध असल्यावर लई बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. लई बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर.
ए बाबा, अरे बोल ना तिला काहीतरी. काय लावलं तुझं?
बोलू का? आपण काही मन करा, खरंच तो माई सारखा तोंडवाळ आहे.
ए, ते जाऊ.
अरे येऊन जाऊन याच्यावरच काय तर तू
बोलू का?
हा,
बाई नमस्कार.
नाही.
आम्ही दोघं तिघ माणसं आहे,
नाही.
काय
आम्ही तुमच्याकडे आलो.
नाही.
काय झालं रे भाऊ?
अजून कांडीच नाही काढली ना.
अरे मग कांडा लवकर.
काढ ना पटकन.
बाई मी जर तुमच्या घरी आलो तर कोणी काही बोलेल का?
नाही.
जमलं.
काय झालं?
काय पहिली मात्रा लागू पडली.
लागू पडली का?
मी जर तुमच्या घरी येऊन तुमच्या पलंगावर बसलो तर कोणी काय बोलेल का?
नाही.
मी जर तुमचा नवरा झालो तर कोणी काय बोलेल का?
काय मुर्दा म्हातारा तुझा? आओ त्याला पुढे घ्या. आओ त्याला पुढे घ्या.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे बाई. ए राम भाऊ, अरे काय बोलला तू त्या बाईला?
काय झालं? तुम्हाला मारलं कधी ना?
लय मारायला लागली ती.
तुम्हाला मारी नको, पण त्या बाईला तोंड आलं ना.
अरे तोंड आला पण ती मारायला लागली ना.
ओ बाई काय बोललो तुम्हाला मी?
खुशाल म्हणतात तुझा नवरा झाला तर कोण काय बोलेल का?
मग त्याच्यात काय वाईट आहे? अहो तुम्हाला ह्या माणसाला नमस्कार केला, तुम्ही आपलं नाही म्हणायला लागले. तुम्हाला त्या माणसाला नमस्कार केला, तुम्ही आपलं नाही नाही नाहीच म्हणायला लागले.
नाही नाही नाहीच म्हणायला लागल्या.
अहो पाहुणं, मी जरा तुमची मस्करी केली.
आ
मी जरा तुमची मस्करी केली.
आता अशी मस्करी करायला आम्ही तुमच्या बहिणीचे नवरे आहेत का?
परत म्हणतात, आओ याला पुढे घ्या, आओ याला पुढे घ्या.
आहे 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 का?
बाई जाऊ दे, बाई जाऊ दे.
नाही.
आ? मग मस्करी करायचा काय प्रश्न आहे?
अहो पण काय पाहिजे तुम्हाला? आले कुठून?
आम्ही कशासाठी आलो?
कशासाठी आलो?
आमचं म्हणणं काय सांगू तुम्हाला?
हो सांगा.
ऐका. हा, आग तुझ्यावर आमची मर्जी ग बसली,
तुझ्यावर आमची मर्जी न बसली.
तुझ्यावर आमची मर्जी ग बसली. सांग मनात येत का नाही? अग नाही, सांग मनात येत का नाही न माझे?
अरे तू
ए सांग मनात येत का नाही? अग नाही, सांग मनात.
अहो पाहुणं, लाज लज्जा शरम काय आहे की नाही?
आहे पण घरी चार्जिंगला लावली.
काय म्हणतो, लाज चार्जिंगला लावली?
हा
अरे नाही बळकीचा ग नाही पाळकीचा. अरे नाही बळकीचा ग नाही पाळकीचा. काय गोंडा घोळतो ग बाय, अगं बाई, काय गोंडा घोळतो ग बाई न माझे. अरे नी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी जी. काय गोंडा घोळतो ग बाय, अगं बाई, काय गोंडा घोळतो ग बाई न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 जी.
अरे तुला गोंडा घोळतो का म्हणली ती?
अरे तुला म्हणली ती गोंडा घोळतो का?
काय तुम्ही हसता? तुम्ही नेमके आले कोणा कोण ते तरी सांगा.
कोण?
काय तो ऐकून हात तिकडे चालला ना. बाई मला सांगा, तुम्ही कधी बाजारात गेलात का हो?
रोजच जाते बाजारात.
रोज बाजारात जातात.
हो.
मला सांगा, बाजारात गर्दी किती मोठी असती?
खूप गर्दी असते.
खूप गर्दी असती. त्याच्यापैकी महत्वाचे दोन माणसं असतात, कोणते सांगा बरं?
कोणते?
एक देणार आणि एक, एक देणार आणि एक, एक देणार आणि एक.
घेणारा. घेणारा. ओ कळलं.
कळलं ना? तसंच बाई मग हे आग माल असल्यावर येईल गिराईक, आग माल असल्यावर येईल गिराईक, त्याला ओळख लागत नाही, अग नाही, त्याला ओळख लागत नाही न माझे, त्याला ओळख लागत नाही, अग नाही, त्याला ओळख लागत नाही.
कसा? अरे तुझी न माझी शिनजोड नाही,
तुझी न माझी.
अरे तुझी न माझी शिनजोड नाही, हा म्हातारा दिसतो ग बाय, अग बाय, हा म्हातारा दिसतो ग बाय न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी जी. हा म्हातारा दिसतो ग बाय, हा बाय, हा म्हातारा दिसतो ग बाय न माझे हरणी तू ग ग ग ग ग ग जी जी र जी.
ए गप, ए गप, ए गप, गप. तू काय वाजायला लागला?
अरे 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 तुला म्हातारा म्हणली.
ही मला म्हातारा म्हणाली, तू मला म्हातारा म्हणाली.
हो हो, तुला म्हातारा म्हणाली.
हिला काय सांगा, अगं जरी म्हातारा मी झालो, मन हे अजून जवान ग. जरी म्हातारा मी झालो, मन हे अजून जवान ग, तुझ्या सारख्या हसीना मजवरती कुर्बान ग.
वा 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 वा.
आणि मला म्हातारा म्हणाली. बाई मला सांगा, हिला कसं, बाई मला सांगा, तुम्ही कधी चिंच खाल्ली का हो?
हो हो, रोजच चिंचा खाते मी.
रोज खाता?
हो तसे नाही, मला चिंचा आवडतात.
हा मग आवडतेत ना? मला सांगा, चिंच अशी नवीन नवीन असेल आणि हिरवीगार असेल तर कशी लागल हो?
लय आंबट आणि तुरट लागते,
आंबटन तुरट लागल ना. आणि तीच चिंच जर अशी काळी खाप असेल माझ्यासारखी तर मग कशी लागल बरं?
मग लय गोड लागते.
मग लई गोड लागते ना मग. तसंच आहे बाई हे.
कस?
आग पिकलेला आंबा गुळमटलई, आग पिकलेला आंबा गुळमटलई, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस काही, कच्च्या कैऱ्याला खातीस हो, आता बोला.
अहो पाहुणं, किती वात्रट आणि चावट बोलता हो तुम्ही.
धंदा आहे आमचा.
अहो एका स्त्री पायी किती महाभारत रामायण घडलंय माहिती आहे तुम्हाला?
नाही माहित, सांगा ना तुम्ही.
अहो द्रौपदी पायी किंचक मेला,
द्रौपदी बाई किंचक मेला.
अहो द्रौपदी पायी किंचक मेला, दुर्योधनाचं झालं हो काय? अहो काय दुर्योधनाचं झालं का काय न माझे अरणी तू ग ग ग ग ग ग जी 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 जी.
ए बस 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 बस, तुला लय जोर आलाय आता, बस. काय म्हणले तुम्ही? द्रौपदी बाईकींच्या गमेला दुर्योधनाचं झालं का काय? तुम्ही देवा धर्माच्या भानगडीत पडायलाच नव्हतं पाहिजे, आणि पडलेच ना तर आता ऐका,
आता बघ कशी मजा येते आता.
आता नाही का मजा आहे? आग देवा धिकाचा ग देती दाखला, आग देवा धिकाचा ग देती दाखला, देवान सोडल का काही, अग काही देवान सोडल का काही न माझे,
अरे तू ग ग ग ग ग
देवान सोडल का काही, अग काही.
देवान सोडलं काही न माझे अरे तू ग ग ग ग ग ग
हो हो हो, सांगा सांगा, असं कोणता देव चांगला आहे आम्ही त्या देवाचं नाव घ्यावं?
ए, यांना कुठे देवा धर्माचं विचारायला लागला तू?
थांबा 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 थांबा
हे तमाशावाले यायला का देवा धर्मातले?
हे तमाशेवाले यांना काय कळतं यांना?
थांबा थांबा थांबा, मला माहिती तुम्ही काय पुढे बोलणार आहे.
काय हा
आम्ही आणि तमाशावाले.
तमाशावाले म्हणल्यावर देवा धर्माचं तुम्हाला काय कळणार आहे?
हो हो, आम्हाला काय करणार आहे माहिती आहे मला. तुम्ही पुढे काय बोलणार आहे ते पण माहिती आहे. देवाला नावं ठेवून नास्तिक म्हणणारे तुम्ही आणि संकट काळात देवाचा धावा करणारे तुम्हीच. म्हणून तुमच्यासारख्या लोकांना संत एकनाथ महाराज म्हणतात, बहुता सुकृती नरदेह लादला, भक्तिविन गेला अधोगती. एवढेच नव्हे तर भक्तिविन पशु कशाशी वाढला, सटवीने नेला कैसा नाही. अहो त्या परमेश्वराने तुमच्यासारख्या कमी बुद्धीच्या लोकांसाठी वेगवेगळ्या रूपात वेगवेगळे उदाहरणं निर्माण करून ठेवली आहे. त्यात कोणाचा अहंकार घालवला, दुष्टांचा संहार केला, सत्य असत्य, धर्म अधर्म सगळं सगळं पटवून दिलं की खरा परमेश्वर तो केवळ एकच. पण तुमच्यासारख्या मूर्ख लोकांना काय कळणार आहे म्हणा. तुमच्यासारख्या लोकांना शाहीर दगडू साळी मूर्ख म्हणतात.
ए, कोण आहे रे हे दगडू साळी?
मलाही नाही माहिती कोण आहे.
तुम्हाला माहिती आहे का, कैलास विलास शिरोलीकर यांचे वडील दत्तोबा तांबे आणि त्यांचे वडील शाहीर दगडू साळी शिरोलीकर यांच्यासारख्या
नाही. बर, हा, आणि
यासारख्या कलाकारांच्या पिढ्यानपिढ्या रसिकांचे मनोरंजन करतायत आणि त्याच परंपरेते शाहीर दगडू साळी.
बर बाई, तुम्ही बोललात ना अगदी बरोबर बोललात. अहो आम्हाला तमाशा म्हटलं की केवळ शृंगार म्हणूनच आम्ही बघत आलो, ऐकत आलो आणि त्यातच बुडालो.
पण नर जन्मामध्ये नरा करून घे नर नारायण घडी, तरच ही सार्थक मानव कुडी, हे सांगणाऱ्या शाहीर रामजोशींच्या ओळी आम्ही विसरलो. आतून कीर्तन वरून तमाशा हे सांगणाऱ्या पठ्ठी बापूरावांच्या ओळी आम्ही विसरलो. तमाशा म्हटलं की केवळ शृंगार नाही तर भक्तिरसातही तितकाच दंग झालेला आहे याची जाणीव खऱ्या अर्थानं होतीये. अहो तमाशाची सुरुवात सुद्धा त्या गणेशाच्या वंदनेपासून होते आणि भैरवीला सुद्धा त्या गणराज गणपतीचं वंदन होत असतं, सगळ्या देवांचं वंदन होत असतं. आणि आम्ही तमाशा म्हटलं की केवळ शृंगार म्हणूनच बघत आलो. बाई, आम्ही तुमची आणि आपल्या कला संस्कृतीची मनापासून माफी मागतो. तुम्ही आम्हाला मूर्ख म्हणालात ना, ते बरोबर म्हणलात. म्हणा बाई, तुम्हाला काय म्हणायचं ते.
अहो दगडू चाळी म्हणे शिरोलीवाला,
दगडू साळी म्हणे शिरोली वाला.
अरे दगडू चाळी म्हणे शिरोलीवाला, मूर्खाला सांगावं का काय, अव काय मूर्खाला सांगावं का काय न माझे अरणे तू ग ग ग ग ग ग जी जी र जी जी. मूर्खाला सांगावं का काय, अव काय मूर्खाला सांगावं का काय न माझे अरणे तू ग ग ग ग ग ग जी जी र जी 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 हो.